सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. पुष्पाच्या अक्षता द्या ना बाबा, पुष्पाच्या अक्षता द्या ना.
हं?
तिथं पुष्प आहेत ना ते फुलांच्या अक्षता द्या, ते फुलांच्या अक्षता द्या.
तिथं आहेत बघ. फुला फुलांचे द्या.
हो ना, द्या देवता ब्रह्मा सकल पूजा.
आवाहित श्री कलशरूपे श्री महालक्ष्मी नमो नमः. श्री नव नवदुर्गायै नमो नमः. श्री भद्रकाल्यै नमो नमः.
दोन हात
श्री त्रिपुरसुंदरी देव्यै नमो नमः. श्री राजराजेश्वर्यै नमो नमः.
हो, घ्या इथं समोर समोरच घ्या. शिखर कळश देवता ब्रह्मा पाद्यम अर्घ्यम स्नानांतिक आचमनीयं समर्पयामि.
थोडंसं तिकडे सरकवा तो कलश.
ओम नमो शिखर कळशादि देवता ब्रह्मा स्नानोत्तरेण स्नानादिक समर्पयामि.
थांबा थांबा, हात लावू.
ओम नमो. आशीर्वचन घेऊनच करूया डॉक्टर साहेब.
होय,
होय, तरच होणार, नाही तर गडबड होणार. आरतीला पेटून द्या.
बोलू नका कोणी कृपया.
द्या हार, हार द्या, हार द्या, हार.
ओ माऊली, मागे बोलू नका, बोलू नका दोन मिनिटं.
शिखर कळश देवता भ्यो नमः.
आता तू तुम्ही खाली बसा, बाकीची बाकीची खाली बसा, दोन मिनिटं बसा, बसा खाली.
गंधक्षता पुष्पं समर्पयामि. दीपार्घ्यदीपं तथा कर्पूरारती नमस्करोमि.
फक्त स्टेज सावरून बसा. हा, स्टेज सावरून बसा. हो, स्टेज मजबूत नाही, माणसं मजबूत आहे. वरती उभं राहिलेली माणसं सगळी. हा, स्टेज
हलू नकाशी.
हा, बोलू नका दोन मिनिटं.
मी तिथे खाली उतरतो, तिथली तिथलं
ज्यांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झालीच आहे, त्याचबरोबर या ठिकाणी स्वामीजींच्या मुख अरविंदातून या
मी जाणार, मला वाटतं तिथं आरती
थोडं कळस कळस
ठिकाणी
आरतीकडे जाणार मी.
कळस घ्यायचा
हो, नाही, मी सांगतो सांगतो.
हा एक मिनिट काम करता. शिवाजी महाराज, तुकाराम महाराज राहू दे, बाकीचे खाली आहे. स्वामीजींचं म्हणणं आहे दोन मिनिटं खाली, एक दोन मिनिटं खाली आहे सगळ्यांनी, सगळ्यांनी, हा सगळ्यांनी खाली, सगळे खाली या.
सगळे या.
शिवाजी महाराज, तुकाराम महाराज राहू दे, बाकी सगळे खाली. हा दोन मिनिटं. तिथं यजमान सगळे आत मंदिरात चला, यजमान मंदिराकडे चला. काका तुम्ही आत चला. होमाचे मानकरी मंदिराकडे चला. सावकाश सावकाश काका, सगळ्यांना घ्या पुढं. तुम्ही तिकडे चला, चला दोन मिनिटं, दोन मिनिटं. यजमान होमाच्या तिकडे चला. माऊली, आरती कुठे आहे भैया? झालं झालं. बघा बघा, हा भांडताना केवढा आवाज येतोय बघा, त्याच्या दोन पट आला पाहिजे. देवीला वाटलं पाहिजे खरंच आज इथं साक्षात भगवंत आहे. हा एकदा एकदा जोरात होऊ दे. हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय. आता बोलू नका, पाच मिनिटं ऐका फक्त. हा, बोलू नका, बोलू नका. पाच मिनिटं फक्त स्वामीजींचं आशीर्वचन होईल आणि वेळेमध्ये या ठिकाणी हा शुभारंभाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना ज्यांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन तर झालेलीच आहे, ज्यांच्या शुभास्ते या कलशात पवित्र असणारं पूजन झालेलं आहे. फक्त आता स्वामीजींचं आशीर्वचन जे आहे ते या ठिकाणी संपन्न होईल. याकरता स्वामीजींना विनंती करतो, आपण या ठिकाणी आपण हार आणलेला कुठे आहे? आहे कुठे? घेऊन या ना. हा, घेऊन या तिकडे. या कार्याच्या निमित्तानं आदरणीय श्री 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 रुद्रकेसरी मठाधीश यांच्या मुखारविंदातून आशीर्वचन व्हावं अशी आपणाला विनंती करतो.